एका झाडात पूर्ण एकच पेंडी भरते.
नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि मी आज आहे कारंजा तालुक्यातील माळेगाव या गावी. कारंजा तालुक्यातलं तुमचं जवळपास शेवटचं गाव आणि या माळेगावातील प्रगतशील शेतकरी धनंजय भाऊ देशपांडे माझ्यासोबत आहेत.
शेवटला गाव.
आपण पाहतो की अनेक शेतकरी आहे ना, हे शास्त्रज्ञ असतात. म्हणजे जरी शास्त्रीय पद्धतीनं ते शेतामध्ये काम करताना दिसत नसतील, परंतु ते नवीन काही ना काहीतरी शोधून काढत असतात. तसेच आज आपल्याजवळ जे धनंजय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या शेतामध्ये आपण इथं आहोत, ते सुद्धा एक शास्त्रज्ञ आहेत. आणि प्रत्येक जण वेगवेगळ्या पिकाबाबत इंटरेस्ट असतो आणि तुमचा इंटरेस्ट मात्र या तूर पिकाबाबत आहे.
हो हो.
तर हे तूर पिकाबाबत कधीपासून तुम्ही प्रयोग करताय, म्हणजे सुरुवात कशी झाली, त्या तुरीकडे कसे ओढले आणि या नवनवीन व्हेरायटी कशा शोधून काढल्या?
त्याला एक कसं आहे, तूर पिकामध्ये अत्यल्प खर्च आहे. बाकीच्या पिकाला खूप खर्च येतो, तूर पिकामध्ये अत्यल्प खर्च आहे. मी हळद लावून बघितली, मी सगळ्या गोष्टी लावून बघितल्या, पण तूर पिकामध्ये आपल्याला जनरली आपल्याकडे तूर फक्त 3 2 पोते 4 पोते तूर पिकते. मग आता त्याला इलाज काय करायचा? मग आता कुठे नवीन प्रयोग करतो आपण? कापसावर एवढा खर्च करतो आपण, हळदीवर खर्च करतो आपण, हरेक हरेक क्रॉप आपण खर्च करतो. पण तुरीवर खर्च आपण कमी करतो, पीक घेतो कमी. सगळ्यात नफ्यातलं पीक म्हणजे फक्त शेतकऱ्यांना तूरच आहे.
बर. आणि म्हणून तुम्ही या तूर पिकाकडे नवनवीन व्हेरायटी शोधताय आणि हे तुम्ही तुमच्या शेतामध्ये नवनवीन व्हेरायटी शोधून काढलेले आहे.
बस बस, नवीन नवीन शोधतो.
म्हणजे आपण आता बघू शकतो की ज्या ठिकाणी मी उभा आहे तर माझी हाईट आणि या तुरीची हाईट बघू शकता, माझा हात सुद्धा पुरत नाहीये. त्याही पुढे हे किती हाईट वर जात आहेत साधारण हे तुरी?
जनरली माझा हिशोब आहे मग 11 फूट, 10 फूट, 12 फूट.
11 फूट 10 फूट हे तूर जात आहे. आणि या शेतामध्ये फिरत असताना असं दिसलं की कुठंच तुमची तुरी उधळली नाही.
नाही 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 नाही.
म्हणजे विशेषतः तुम्ही वरंब्यावर पण तूर लावली नाही, परंतु तूर उधळलेलं पण नाही. आणि ही तूर शोधून कशी काढली, म्हणजे आधी कोणती काढली होती, तिचा काय ऍव्हरेज यायचा आणि मग त्यानंतर ही कशी जात शोधून काढली?
पहिले माझी 5 वर्ष जाते राधिका. जनरली त्या तुरीला मला 9 पिकला, कोणाला 7 पिकला, 6 पिकला, खूप लोकांना ॲव्हरेज पिकले. पण ती अर्ली तूर होती. मला एक अजून एक शौक आहे तुरीमध्ये, मी दरवेळेस तुरीमध्ये फुलावर तूर आल्यानंतर कमीत कमी 4 फवारे मी गुळाचे फवारे काढतो. म्हणजे मधमाशा आकर्षित करतो. एवढं मला माहित आहे पक्क्यात की मधमाशा आकर्षित त्या फुलाचं परागकण याच्यामध्ये टाकल्यानंतर जीन्स बदलतो तुरीचा.
बरोबर.
माझ्या याच्यामध्येच काही जीन्स बदलले
म्हणजे तुरीमध्ये जनरली क्रॉस पॉलिनेशन होत नाही, ऑफन क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप म्हणून आपण म्हणतोय.
नाही,
तुम्ही मात्र काय करताय की नैसर्गिक मधमाशाला इथं आमंत्रित करताय आणि मग याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या काहीतरी जाती त्यामध्ये निर्माण होतात.
नैसर्गिक जाती निर्माण होते. जे मला झाड चांगलं वाटलं ते झाड काढतो, त्याचं स्पेशल बी लावतो, त्याच्या ॲव्हरेज पाहतो, त्याच्या ते मला चांगलं वाटलं तर लावतो मी, हे लावत नाही.
बर. आणि तशाच प्रकारे पहिले तुम्ही राधिका व्हेरायटी घेतली, जी तुम्हाला आणि इतर शेतकऱ्यांना पण तिनं जवळपास 7-8चा ॲव्हरेज दिला.
राधिका काढली, ॲव्हरेज दिला, 9 पर्यंत गेले शेतकरी काही काही.
बर. बाकी हे व्हेरायटी लावताना काही बदल करता का लावण्यामध्ये, का बाकी सर्वसामान्य आहे तसंच?
या यावर्षी मी तूर आपली ड्रिपर लावली. मग तूर ड्रिपर लावली, एक आप लक्षात घ्या, अमृतराव पॅटर्न अंतर्गत दिला एक 7 बाय 5 बाय अंतर दिलाय. मग आपण तुरीचा सवा का नाही वाढवायचा?
बरोबर आहे.
हे समज आलं मला का तुरीचा सवा जर 6 फूट झाला तर तूर गुदमरल्यासारखी तिच्या आता जनरल तुम्ही सगळ्या लोकांना तुरी शेंगा पहा, फक्त 25 शेंगा लागल्या, पूर्ण फांदी मोकळी आहे. मग माझ्या तुम्ही शेंगा बघा, 100 फुलं असतील तर 90 शेंगा लागल्या.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
आणि तिला जोपर्यंत मोकळी हवा मिळत नाही तोपर्यंत तूर कशी होणार आहे?
बरोबर आहे. आता ही जी काढली म्हणजे जवळपास 11 फुटापर्यंत ही तूर आहे. सुंदर फुलं आहेत, शेंगाचं कन्व्हर्सेशन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. हे या व्हेरायटीचं पहिलंच वर्ष तुमचं?
पहिलंच वर्ष लावायचं आहे.
बरं. आणि हिचं अंतर काय ठेवलंय तुम्ही आता?
हिचं अंतर आहे 14 फूट.
14 फूट 2 तासातलं आणि 2 झाडातलं बरं.
2 तासामधलं अंतर. 1 फूट.
म्हणजे असं दिसतंय की ते झाड पण तुमचं चांगलं असं एवढं खोड झालेलं आहे.
हो हो, खोड आहे.
या उत्पादन काय येतं या व्हरायटीचं, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
आता माझ्या अपेक्षेप्रमाणे आता जनरली माझ्या शेतामध्ये कमीत कमी 3400-3500 रुपये आहेत.
बर.
खूप शेतकरी आले, शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं 1 किलो तुम्हाला एका रोपाला बी होईल, म्हणजे तुम्हाला तूर निघेल.
बर. बर.
त्या हिशोबाने धरलं तर ते 34 क्विंटल होत आहे.
बरोबर.
पण माझे 19 तास आहेत ना, हे मला फिक्स माहिती आहे 20 क्विंटल तूर होते मला म्हणून 1 एकर 6 गुंठ्यामध्ये फिक्स 20 म्हणजे होईल म्हणजे होईलच तूर.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. 20 क्विंटल तूर होणार मध्ये.
हे माझ्या अपेक्षेप्रमाणे झाला माझा, त्याच्यावर तर आणखी होणार ते 100%
बर, होणार किंवा थोडंफार कमी जास्त होऊ शकतं.
होऊ शकते.
आता याच्यामध्ये मध्ये काही पीक घेतलं का तुम्ही?
काहीच नाही, या 3 तासामध्ये काहीच घेतलं नाही. बाकी सोयाबीन टोपलं, हे 3 तास मी SRT अंतर घेतलंय वळी, फक्त गवत कापणे सोडून देणे, सोडून देणे, बाकी काहीच नाही.
बर, म्हणजे गवत कापणे आणि सोडून देणे. बरोबर आहे. तुमची उत्कृष्ट आहे. म्हणजे आपण बघू शकतो की शेतकरी म्हणजे खरा शास्त्रज्ञ आहे. मी तर नेहमी असं सांगतोय की शेती विस्ताराचं संशोधनाचं काम सुद्धा आहे हे तुमच्यासारखे प्रयोगशील शेतकरी करत असतात आणि ते संशोधन केलेलं इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतशील शेतकरीच करतात. कारण एका शेतकऱ्यानं जर केलं तर दुसरा शेतकरी तो करतो.
हो हो हो,
अन्यथा माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीनं, म्हणजे मी तुमचं किती पाहिलं आणि मी जर एखाद्याला सांगितलं की अशी अशी जात आहे आणि असं असं करा, तरी कोणी करणार नाही.
नाही नाही नाही,
हा, कदाचित एवढं होईल की मी केलेला व्हिडिओ कोणीतरी पाहतो, तो येऊन तुमच्या शेताला जोपर्यंत भेट देणार नाही तोपर्यंत मात्र तो करणार नाही.
पाहतो बस, नाही नाही.
म्हणजे खरं विस्ताराचं काम सुद्धा तुम्हीच करताय. खूप छान धनंजय भाऊ, तुम्ही तुमच्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करताय आणि आज आम्हाला तुरीच्या वेगवेगळ्या जाती पाहायला संधी तुमच्या माध्यमातून इथं उपलब्ध झाली, त्याबद्दल खरोखर तुमचे धन्यवाद.
फक्त मला लोकांना, शेतकऱ्यांना संदेश द्यायचा आहे फक्त.
बर.
आपण जे सोयाबीन तूर जनरली पेरतो, आपल्या 3च क्विंटल तूर होते, खूप झालं 4 क्विंटल.
हो, बरोबर.
लोक काही म्हणतात नाही देत ॲव्हरेज, 100% प्रॉब्लेम येतो.
बरोबर आहे.
माझं एकच म्हणणं आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी 1 एकर तरी क्षेत्र माझ्या मनात लावा.
हा, बर.
अंतर खरंच 12 फूट अंतर घ्या, जमीन पाहून घ्या, मोजून बिया टाका, मोजून उत्पन्न घ्या.
हा. हा, बरोबर आहे.
तुम्हाला 15च्या खाली 1 किलो पुरत मिळणार नाही उत्पन्न.
म्हणजे तुरीचं जर अंतर वाढवलं, त्या तासामधलं पण अंतर व्यवस्थित ठेवायचं तर हा, बर.
अंतर वाढवायचं तासामधलं, बस बस बस. मधात तुम्ही घ्या ना सोयाबीन, पण तुरीमधलं अंतर व्यवस्थित द्या.
सध्या जे अंतर होत आहे ते कमी होत आहे असं म्हणणं आहे तुमचं.
दोन तासात माझं अंतर बरोबर आहे.
बरोबर.
मला याची हे जात मला 3 वर्ष जात जगवायची आहे, 3 वर्ष जात जगवायची मला ही.
बर. बर.
पुढल्या वर्षी, या वर्षी जर हिने ॲव्हरेज दिला 15 क्विंटल, तर पुढल्या वर्षी मला 30 घ्यायचं आहे, घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे.
बर. जगवायची म्हणजे याचं फांद्या काटून करणार का?
या आता बस फांद्या काटून घ्यायच्या. मे महिन्यामध्ये तुम्हाला आणखी मी तुम्हाला बोलावेल, हिला आणखी फुलं येतील मे महिन्यामध्ये फरदडी.
हा, बर.
आणि ऑगस्ट मध्ये ते सप्टेंबर मध्ये मला याच्या पूर्ण हिरव्या शेंगा विकून यावेळेस ही तूर मला हिरव्या शेंगा लागल्या पाहिजे.
म्हणजे तुम्ही आता बर, म्हणजे ही बहुवार्षिक म्हणून तुम्ही संशोधन केलंय आणि आता नंतर पुढच्या वर्षी बी लावणार नाही.
बहुवार्षिक तूर आहे ही. नाही, ही तर ही लावणार नाही बी, आता हे असंच बी राहणार आहे.
हे याच म्हणजे साधं काटणार, कटिंग करणार आणि खोळं जिवंत राहते, मग यासाठी पाणी द्यावं लागेल.
बस कटिंग का बस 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 कटिंग करणार, बस बस थोडं पाणी 100% ड्रीप करायचं.
बर, म्हणजे तुम्ही पूर्ण ड्रीप करताय आणि 3 वर्ष याला जगवणार आहात.
बरोबर आहे. अहो सर, आपण सध्या आपल्या 2 बॅग समजा आपण समजा शेतामध्ये गाईचा चारा टाकला तर 50 चक्कर मारतो आपण शेतामध्ये. अहो, तुरीसाठी एक तर चक्कर मारा शेतामध्ये, जर तुम्हाला एकरी 10 क्विंटल उत्पन्न जास्त वाढवायचं असेल तर, नाही मग घरी बसून काय मिळणार आहे?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्या आता वाशिम जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा विदर्भ आपल्या अमरावती डिव्हिजन मध्ये म्हणा, मराठवाडा आपल्याला लागून आहे, तूर हे आपलं मुख्य पीक. म्हणजे सोयाबीन मध्ये आंतरपीक म्हणून सर्रास 75% शेतकरी हे तूर घेतात, परंतु ऍव्हरेज मात्र सोयाबीन आणि तूर दोन्हीचा धरला तर तुम्ही सांगता तेवढा येत नाही.
तुरच घेतो,
आणि आता मात्र या पद्धतीनं जर आपण तूर घेतोय तर नक्कीच आपला ऍव्हरेज वाढतोय.
येतच नाही ना.
मी शेतकरी बंधूंना, इतर जे तूर घेणाऱ्या शेतकरी बंधूंना एवढीच विनंती करेल की नक्कीच धनंजय भाऊ सारखे काही जे प्रगतशील शेतकरी आहेत, जे संशोधक शेतकरी आहेत, विस्ताराचं काम करणारे शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांच्या शेतीला नक्की एकदा वेळ काढून भेट द्या आणि मग तुम्हाला काय पटतं तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या शेतीनुसार तुम्ही सुद्धा आणखीन काही प्रयोग करा, तुम्ही ते करू शकता. आणि अशा प्रकारे जर केलं तरच आपल्या शेतीमध्ये विकास होणार आहे, अन्यथा बाहेरून कोणी काहीतरी येईल आणि तुमच्या शेतामध्ये काहीतरी नवनिर्माण करेल असं काही होणार नाही.
नाही सर, 30,000 रुपये एकर सर कॉटनला खर्च येतो.
आपली प्रगती आपल्यालाच करणं आहे. बर,
आपण सर कापूस किती हाती घेतो? 8 क्विंटल पाटील, 9 क्विंटल धरा, 10 क्विंटल धरा, बरोबर आहे.
बरोबर
किती खर्च आला? 30,000 रुपये. याला सर 15,000 रुपये एकरामध्ये सर 20 पोत तूर होते सर.
बरोबर आहे,
मग कापूस परवडला का तूर परवडली? 20 नाही 10 तर होईल ना, भाव तर सेमच आहे ना. तुरीला 7 आहे, कापसाला 7 भाव आहे.
राईट राईट, बरोबर आहे. आता ही जी तूर नवीन जात शोधली, आता मला दिसते की मर रोग कुठंच नाही तुमच्या याच्यामध्ये आलेला.
नाही नाही नाही, कुठेच नाही.
म्हणजे इव्हन असं दिसते की काही ठिकाणी फ्युजारियम विल्ट येतोय, तूर वाढते. आता काही ठिकाणी असं दिसते की फायटोप्थोराचा अटॅक आलेला आहे, जे खोडावर फायटोप्थोराच्या खुणा दिसतात, अटॅक झालेला दिसतोय आणि मग ते डांग फुकलेली दिसते. तुमच्या याच्यामध्ये ना विल्टचा म्हणजे फ्युजारियमचा आता सध्या प्रॉब्लेम दिसत आहे ना, फायटोप्थोराचा पण कुठेच प्रॉब्लेम नाही. म्हणजे थोडे सुद्धा खोडावर डाग तुमचे पडलेले नाही आहेत फायटोप्थोराचे, म्हणजे याला दोन्ही याला रेजिस्टंट आहे.
अहो रजिस्टर म्हणजे मी सर 200 ड्राम आतापर्यंत शेतामध्ये माझ्या 12 एकर मध्ये डिकम्पोजर आहे.
त्याचप्रमाणे हा
200 ड्रामच्या वर आहे, पण कमी नाही माझ्या शेतामध्ये माझ्या.
बर राईट, म्हणजे त्याचा एक परिणाम असेल की तुमची जमीन सुपीक आहे, ही जी जीवाणू आहे फायटोप्थोराची जमिनीच्या माध्यमातून प्रसार होते किंवा फिजारमच्या याचा जमिनीच्या माध्यमातून प्रसार होते, तो होत नाही आहे तुमच्या इथं. दुसरा आता याच्यावर कीटकनाशकाचं कसं राहतं, म्हणजे किडी किती प्रमाणात येतात किंवा त्याचा किती त्रास होतो, फवारण्या किती करताय?
फवारण्या सर याच्यावर मी स्पष्ट बोलतो, मुख्य क्रियेच्या फक्त अळी येते, सगळ्यात मुख्य पीक.
बर बर, म्हणजे हेलाती सडी.
मी सरळ सरळ जैविक, बस बस, मी सरळ सरळ जैविक बुरशीनाशक आणतो.
बर
लागलं अळीचं इमॅमॅक्टिन बेंजोशा कोणतंच औषध मारत नाही, लागलं तर, नाही तर शक्यता मारतच नाही.
बर, जैविक मधलं कोणतं वापरता?
एक माझ्याकडे आमचे एक मित्र आहे, आमचे मित्र कंपनी जैविक आहे, त्यांचं ते प्लॅन ग्रीन प्लॅन म्हणून कंपनी आहे, त्या जैविक आहे, त्या सरळ लिहून आहे.
हा
त्यांना शॉकिंग पेस्ट गायब होते, पूर्ण जैविक आहे. ते आपल्या समोर ते बुरशीनाशक एक गोट पिऊन दाखवतात, काहीच होत नाही. मग मी सरळ ते जैविक मारतो आणि त्यांचे सगळे फवार जैविक.
आणि तुम्हाला असं बाट नाही, रसायनाचा बाट नाही, आवश्यकता पडली तर इमॅमेक्टिन वापरताय.
दुसरा माझं कोणतं औषध
आणि इमॅमेक्टिन बेन्झोएट खरोखर अनेक शेतकरी पसंत करतात, तुरीवर खूप चांगल्या प्रकारे काम करतं. इमॅमेक्टिनचं प्रमाण काय वापरतात?
बस 10 ग्रॅम.
10 ग्रॅम. कोणत्या पॉवर स्प्रे ना?
आपल्या हो, साध्या बॅटरी पंपावर.
बॅटरी पंप, हा, म्हणजे तो पॉवरवर ऑपरेट होतो. म्हणजे आपण आज सांगतो की इमॅमेक्टिन बेन्झोएट हे 5 ग्रॅम साध्या पंपाला वापरा किंवा पॉवर स्प्रेला करायचे तिप्पट प्रमाण करा, पण तुम्ही 10 ग्रॅम वापरताय आणि तुम्हाला चांगले रिझल्ट या ठिकाणी आले.
फक्त माझा अमावस्या आणि पौर्णिमा हे दोन स्प्रे फक्त हुकत नाही.
बरं, आता अनेक जण काय करतात की या तुरीला फुलं जास्त लागावी, शेंगामध्ये कनुश यावं म्हणून काहीतरी विनाकारण टॉनिक वगैरे मारतात, तसं काही आवश्यकता
काहीच नाही सर, मी तर स्पष्ट बोलतो, काहीच मारायची गरज नाही. मग जर मारायचं असेल मी सरळ शेतात आणतो, 1 एकर तुम्ही गुळाचा स्प्रेइंग करा, 1 एकर बाकी स्प्रेइंग करा, तुमच्या तुम्ही फक्त फुलं बघा.
बरोबर आहे, म्हणजे विनाकारण खर्च पण आपल्याला वाढवायचं काम नाही स्वतःच मोठ्या प्रमाणात फुलं तिला येतात, मोठ्या शेंगांमध्ये तिचं कन्व्हर्शन पण होतं.
सर, काहीच
खूपच छान, खूप छान तुमचे प्रयोग इन्स्पायरिंग आहेत. <laughs> नक्कीच इतर शेतकरी भेट देतील आणि तुमच्याप्रमाणे ते सुद्धा नवीन नवीन प्रयोग करतील आणि त्यांची उन्नती करतील.
Thank you sir.